लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पत्रकार म्हणजे जनसामान्यांना न्याय आणि त्याचा हक्क मिळवून देण्याचे व्यासपीठ. पत्रकार दिनी ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड यांचे प्रतिपादन. पत्रकार म्हणजे ना जनसामान्यांना न्याय आणि त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठीचे व्यासपीठ आहे. पत्रकारिता करताना भ्रष्टाचाराच्या विरोधात वेळप्रसंगी शासनाच्या विरोधात टीका टिप्पणी करावी लागते. मुगाचा ड्रेस ठेवून एखाद्याला बदनाम करणे चुकीचे आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवताना आपल्याला सुद्धा कायद्याचे ज्ञान आवश्यक आहे. नागरिकांना पत्रकारांकडून अपेक्षा असतात, परंतु बातमी करताना घटनेच्या दोन्ही बाजू तपासून बातमी तयार केली तर वादविवाद उत्पन्न होत नाहीत, असे nashikच्या नांदगाव येथील शिवनेरी शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहामध्ये दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी नांदगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मनमाड येथील ज्येष्ठ पत्रकार व कामगार नेते श्री बळवंतराव आव्हाड यांनी उपस्थित पत्रकार यांना मार्गदर्शन करताना मत व्यक्त केले. नांदगाव येथील शिवनेरी विश्रामगृहाच्या सभागृहात दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी झालेल्या पत्रकारांच्या कार्यशाळेच्या कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यशाळेस मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. सर्व पत्रकारांना नांदगाव तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी सन एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या अगोदरची पत्रकारिता आणि आताच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया यामध्ये मोठा फरक आहे. जनतेला पत्रकारांकडून अपेक्षा वाढल्या आहेत, दररोजच्या स्पर्धा वाढत आहेत. पत्रकार लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्यामुळे पत्रकारिता करताना समाजहिताच्या दृष्टीने बातमीदारी करणे आवश्यक आहे, असे मत कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना पत्रकार संघाचे मार्गदर्शक आझाद आव्हाड यांनी व्यक्त केले. नांदगाव तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने पत्रकारांना वाटप करण्यात आलेल्या प्रमाणपत्रावर नांदगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र हिरामण पगार, उपाध्यक्ष किरण विक्रम काळे, कार्याध्यक्ष हेमराज यमाजी वाघ, सरचिटणीस सचिन ज्ञानेश्वर बैरागी, खजिनदार अरुण शिवलिंग हिंगमिरे, कार्यकारिणी सदस्य भरत अशोक पाटील, तुषार संजय वाघ, भरत पोपटलालजी पारख, सीताराम रंगनाथ पिंगळे, ईश्वर शिवहार जाधव, शंकर रघुनाथ विस्पुते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी पत्रकार सुरेश शेळके, विजय चोपडा, राजेंद्र तळेकर, सचिन बैरागी, संतोष कांदे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमराज वाघ आणि सीताराम पिंगळे यांनी केले, तर उपस्थित त्यांचे आभार पत्रकार संघाचे अध्यक्ष भरत पारख यांनी केले.
सुद्धा आपण एक इशारा देतो या पत्रकारितेतून.
या समाज व्यवस्थेमध्ये जी भ्रष्टाचाराची जी कीड लागलेली आहे, या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सुद्धा आपण जनजागृती करतो. परंतु आपण जनजागृती करीत असताना सुद्धा या भ्रष्टाचाराला फार मोठा वाव मिळाला आणि त्यांना हे वाटतं की भाषा सत्य मांडण्याचं व्यासपीठ हे पत्रकाराचं. पत्रकारिता ही फार लग्नामध्ये, दसऱ्याच्या विधीमध्ये असलेल्या सामाजिक कार्यक्रमामध्ये तो माणूस आपला अपमान करतो. त्याचं कारण नाहीये. या एकजुटीच्या माध्यमातून हा महाराष्ट्र स्वतंत्र केला. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाचं नेतृत्व नव्हतं, ते नेतृत्व होतं संयुक्त महाराष्ट्र समिती. या महाराष्ट्रातला घराघरातला माणूस जागा झाला आणि महाराष्ट्राला स्वतंत्र अस्तित्व मिळवून देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून झालं. संघटना ही साधी समजू नका, परंतु आज आपण विचार करतो की संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, कार्यकर्ते आहेत, अडीअडचणी, सामाजिक समस्या, कुटुंबाच्या समस्या या मांडता येतात, पण केव्हा? जेव्हा आपलं संघटन मजबूत होईल तेव्हा. आज अनेक जण या पत्रकारितेमध्ये स्वतःला फार वेगळ्या पद्धतीचं समजतात. पत्रकार म्हणायचं कुठेही ओळख दाखवायची, आणि जर समजा त्या ठिकाणी एखाद्या माणसाने तुम्हाला ओळखलं नाही तर त्याचा युग जागा होतो, मला ओळखलं का, लिहितोच तुझ्या विरुद्ध. त्याचं मनमाडला छपाई व्हावी यासाठी मी आग्रह धरला. मनमाडमध्ये आपला महाराष्ट्र सुरू केला, त्याचं उद्घाटन करण्यात कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे आले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी या देशामध्ये दिलेली घटना, या घटनेची कलम माहिती पाहिजे. या देशामध्ये असणारा I P S कायदा, ज्या I P S कायदा इंडियन पिनल कोड हे माहिती पाहिजे, सी आर पी सी माहिती पाहिजे, बेल कोणत्या सेक्शनला मिळती, नॉन बेलेबल कोणता आहे हे सांगण्याची ताकद पोलीस स्टेशनमध्ये जर असली तो पी आय तुम्हाला काही बोलू शकत. पण I P S C ही माहितीच पाहिजे. तो आपल्याला दम देईल, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणला असं का तुम्ही काय, कारण त्याच्यावर तेवढं दाखल, दुसरं काही दाखल नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, केस कर, तो वापरण्याचा प्रयत्न करा. मुळामध्ये या पत्रकारितेमध्ये आणि या देशातल्या नागरिकांनी हे समजलं पाहिजे का हा पोलीस स्टेशन आणि पोलीस हे आपल्या संरक्षणाकरता आहे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राबावी, परंतु आज आपली परिस्थिती अशी आहे का तो महाराजासारखा बसतो आणि आपण त्याच्या समोर आपण बसतो. ही परिस्थिती आपल्यावर नाही, त्याने कॉल केला पाहिजे. ही तुमची लिखाणाची ताकद आणि दहशत तुमच्यामध्ये पाहिजे तर त्याला पत्रकार म्हणतात. आचार्य अत्रे मराठामधून अग्रलेख लिहायचे, उद्याचा अग्रलेख काय हे जेव्हा सांगायचे तर दुसऱ्या दिवशी असणारा माणूस आत्महत्या करून घ्यायचा. ही घटना आहे. या तुमच्या ताकदीचा भाग वेगळा आहे. आणि म्हणून आपली जी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून या देशातल्या राजकीय नेत्यापुढे लाचारी न पत्करता पत्रकारिता करणे हे आपलं कर्तव्य आहे. माझी संघटना, मला तुमच्या माहिती करता सांगतो, या भारतामध्ये ट्रान्सपोर्ट अँड डॉक वर्कर्स युनियन आहे, जगातली एक नंबरची संघटना. या मुंबईमध्ये संपूर्ण महा मुंबईच्या बाहेरचे हमाल, खोका कामगार, अमुक कामगार, सगळे कामगार तिथे आहेत. आणि त्या कामगाराच्या असणाऱ्या अडीअडचणी हा मूळ मुद्दा आहे. कारण संघटनेने एखाद्या वकिलाला सांगायचं माझं काम करतो म्हणतो, मी काय फुकट काम करायला शिकलो का, मला काही आहे का नाही? तर ही परिस्थिती तुम्ही निर्माण करण्यासाठी तुमचं संघटन मजबूत पाहिजे. संघटना मजबूत जर नसली तर आपल्याला विकत घेणारी सुद्धा माणसं आहे, लक्षात ठेवा. लाचारी पत्करायची नाही, स्वतःहून कधी काही कोणाकडे जायचं नाही, आपलं मत ठाम मांडायचंय. आमच्या वर्तमानपत्रामध्ये आम्ही ठाम मत मांडतो, पण कधी कुठल्याही प्रकारचं कोणाकडेही आणि कोणत्याही अधिकाऱ्याच्या किंवा राजकीय नेत्याच्या ऑफिसमध्ये जाऊन समोर बसून चर्चा करायचं आमचं काम नाही. जे असेल ते पाठवून द्या. आम्ही माझ्या जीवनामध्ये मी अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत. आमच्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय झाल्यानंतर सुद्धा आम्ही एक व्यक्तिगत कुटुंब या नात्याने आम्ही फेट त्याच्याशी फाईट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो. म्हणून सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला कायद्याची जाणीव पाहिजे. कोर्टामध्ये वकिलाला न भेटता स्वतःचा से, स्वतःचं म्हणणं मांडण्याचा अधिकार, कोर्टापुढे अर्ज देण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला घेता आला पाहिजे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.